जेलरोड नाशिक रोड परिसरातील युवा नेतृत्व, दोस्ती दुनियातील राजा माणूस, सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व बाळाभाऊ कदम यांचा अभिष्टचिंतन सोहळा शहरात विविध ठिकाणी मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी बाळाभाऊ कदम यांनी केक कापताच त्यांच्यावर विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भरभरून शुभेच्छांचा वर्षाव केला. तसंच त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या, तसंच सत्कारही करण्यात आला. याप्रसंगी समाजसेवक कैलासांना मुदलियार, भाजप मंडळाध्यक्ष शांताराम घंटे, शिवसेना नेते सागर भोजने, अमोल लाट, बाळा डिग्रसकर, नाना खंडाळे, पत्रकार रवींद्र जाधव, मिलिंद अप्पा गायकवाड, विक्रम खरोटे, विक्रम पोरजे, सतीश दुबळे, कुणाल साळवे, मन्ना जाधव, दिनेश आहिरे, अंकुश सूर्यवंशी, सुनील नागरे, गुड्डू केदारे, अनिकेत पगारे, महेश चंद्रमोरे, चेतन चंद्रमोरे, कुमार बर्वे, यश मोदक, सुमित भालेराव, नंदू साळवे, अजय दोंदे, राकेश आहिरे आदींसह मोठ्या संख्येनं मित्रपरिवार उपस्थित होता.
राहुल भाऊ ढिकले यांचे कट्टर समर्थक माननीय बाळाभाऊ कदम यांचा आज अभिचिंतन सोहळा या ठिकाणी सर्व मित्र परिवाराच्या वतीने साजरा होत आहे. त्यांना आपले आजचे क्रांतिगुरू लहुजी उस्ताद साळवे तसेच मांगीर बाबा यांच्या चरणी आपण प्रार्थना करू, त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या पुढील वाटचालीत सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. सर्व मित्र परिवाराच्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा.
वृत्तसंकलन लोकराज्य न्यूज, नाशिक.